Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. कसे आहात फ्रेंड्स? ठीकच असाल, ठीकच राहा. आता आठ वाजले आहे. प्रांजू आणि स्वप्नील रोहीला पुस्तक करून द्यायला गेलेले आहे. माझी पूजा वगैरे झाली आहे. पूजा झाली की मी रोहीला उठवते, आंघोळ वगैरे करून देते, तिला तयारी करून देते, तिला नाश्ता वगैरे चारते आणि ते पूर्ण तयार झा तयारी करून देते तिची. रोज पावणे आठला ती पूर्ण तयार होऊन जाते. दहा पाच मिनटाचा रस्ता आहे शाळा. मग हे लो हे प्रांजू आणि स्वप्नील तिला पोस्त करून देतात आणि तिकडूनच मग व्यायामाकरता जातात. माझी रोहीला तयारी करून देईपर्यंत प्रांजू स्वयंपाक करते, स्वयंपाक करून ठेवते. आमचे कामं लवकरच होऊन जातात. दहा वाजता सगळे कामं संपूर्ण आटपून जातात. चला आता रोहीच्या आजोबाचा टिफिन बांधते आणि रोहीच्या आजोबाला जेवण देते, कारण ते लवकरच जातात. त्यांना टिफिन वगैरे सोबतच द्यावं लागतं. आता चला टिफिन बांधून देते आणि जेवण वगैरे देते. आणि त्यांना स्वप्नीलला पण खूपच कमरेचा त्रास आहे. कंटिन्यू त्याला बसावं लागते. सकाळी दहा वाजतापासून तर रात्रीचे दहाही वाजतात, बाराही वाजतात, कधी दोनही वाजतात. कंटिन्यू बसल्यामुळे त्याला पण कमरेचा भयंकर त्रास आहे. मधात एका डॉक्टरकडे गेला होता, त्याला पण दवाखान्यात न्यावं लागते. आणि पायाचा पण खूप त्रास चालू आहे, घुटण्याचा त्याचा. रोज असं तेल वगैरे लावतो तो, पण त्याच्या तो सांगून नाही राहिला आहे, कारण माणसाची जात लपवूनच ठेवते. पण चला त्याला न्यावंच लागन त्या पायाच्या दवाखान्यामध्ये. मला आता आरामच नाही आहे पायाचा. थोडंफार किचनमधून हॉलमध्ये चाललं की पाय एकदम असे दुखून जातात आणि तळपायामध्ये खूप आग होते. पण आता नाईलाज आहे, काय करावं. ते ऑपरेशनपासून हा त्रास होऊन राहिला आहे. लोक मला म्हणतात का दुसऱ्या दवाखान्यात दाखवा बा म्हणून, तिथे फ्रीच आहे काय, तिथे इलाज होऊन राहिला असन. माझे बरेचसे नातेवाईक मला म्हणत आहे का इथं या. माझ्या बहिणीची मुलगी वगैरे सगळे मला बरेचसे नातेवाईक म्हणतात की इथं इकडे या, कोणी अमरावतीला ये म्हणत आहे. माझ्या बहिणीची मुलगी पण आर्वीमध्ये ये ये म्हणत आहे, इथे डॉक्टर आहेत बा म्हणून. कारण असेच किती दिवस त्रास सहन करत राहणं असे सगळे म्हणत आहे. आता पाहावं लागेल. माझ्या मुलीकडे जाऊन पण मी काही दिवस राहिली. ती बा इथे जवळपासच राहते. इथले दवाखाने आहेत आणि तिथले दवाखाने एकच आहे. सगळे म्हणतात का ह्या तुम्ही सुपरचे औषध घेत आहे, फ्रीमधलं की फ्रीमधले काय केअर करत असतील बा म्हणून. माझी बहीण तर खूपच म्हणत आहे की तू इथे ये अमरावतीला, मी दाखवतो. बहिणीचे मिस्टर, बहिणीचा मुलगा सगळे म्हणत आहे की इथे ये बा म्हणून, मी आम्ही दाखवतो तुला इथे अमरावतीमध्ये. मग कारण माझ्याकडून थोडंफारसुद्धा चालणं नाही होत. चाल झाली की एकदम पायामध्ये, तळपायामध्ये एकदम आग व्हायला लागतात.
पण आता काय नाईलाज आहे, त्रास तर सहन करावंच लागणार आहे. चला मग, कारण मला आधी हा त्रास कधीच नव्हता, ऑपरेशनपासूनच हा त्रास झाला. ते सुपर म्हटलं तर प्रा गव्हर्मेंट आहे, खूप लोकं राहतात, हजारो लोकं राहतात, जास्तच भरपूरसे लोकं राहतात की लांबी लांबी प्रत्येक ठिकाणी लांबी लांबी लाईन लागली राहते. पाहू आता काय होते, तर जमलं तर दुसरीकडे जाईल मी. हॅलो, आता प्रांजू आणि स्वप्नील गेले आहेत लेडीज डॉक्टरकडे, कारण काल गेले होते तर बंद झाला होता दवाखाना. आता गेले आहेत दोघंही जण आणि प्रांजू सो रुई पण गेलेली आहे. फ्रेंड्स, कालच मी गोळ्या बोलवल्या त्या रक्त पातळ व्हायच्या, त्याच्या आधीच माझ्या दोन चार दिवसाआधी संपल्या होत्या, पण मी काही आणल्या नाही. काल बोलावल्या दुसऱ्याच्या हाताने पाचशे रुपयाच्या गोळ्या, त्या माहीत नाही दिसूनच नाही राहिल्या. काल एक गोळी घेतली, मी पूर्ण औषध डब्यामध्ये ठेवते, पण ते डब्यातल्या गोळ्या काही दिसतच नाही आहे. आता पाहतच आहो. त्या रक्त पातळ व्हायच्या गोळ्या त्याच मेन आहेत, पण आता दिसून नाही राहिल्या. जर दिसल्या नाही तर आता अजून पुन्हा दुसऱ्या आणावं लागन. पाचशे रुपयाच्या त्या झाल्या होत्या आठ दहा दिवसाच्या पाचशे रुपयाच्या.